मुलांनो, आता आपण या गणितामध्ये बघूया तीन गुणिले पाच. ही सोबतची दाखवलेली चित्र होती, म्हणजे तीन तीन वस्तू पाच वेळा घेतल्या होत्या, म्हणून आपल्याला इथं पाचचा पाढा तीनपर्यंत म्हटलं तर आपलं उत्तर येतं पंधरा येतं. आता त्याच्या बाजूला जर बघितलं आपण तर पाच वस्तू आहेत, ते किती किती वेळा घेतलीत? तीन वेळा घेतलीत. तर इथं आपण तीनचा पाढा पाचपर्यंत म्हणूया, तीना पाचे पंधरा. आता आपण पुढील गुणाकार करूया आणि त्याचं निरीक्षण नीट करूया. बघा बघा सहा गुणिले पाच, याचं उत्तर येणार पाच सक्क तीस. पाच गुणिले सहा, सहाचा पाढा पाचपर्यंत म्हटलं तर तीस. या गणितामध्ये बघा दुसरं बघूयात आपण. आठ गुणिले तीन बरोबर तीन आठ चोवीस. तीन गुणिले आठ, इथं आपल्याला आठचा पाढा तीनपर्यंत म्हटलं तीन आठ त्रिक चोवीस. या दोन्ही गणितामध्ये जर बघितलं, पहिल्या गणितामध्ये बघितलं, हा जो गुण्य आहे सहा तो खाली आपण गुणक म्हणून घेतलेला आहे आणि वरच्यातला जो गुणक आहे हा हा इथं आपण गुण्य म्हणून घेतलेला आहे. म्हणजे गुण्य आणि गुणक यांची जर अदलाबदल केली तर उत्तरामध्ये काय फरक झाला का बघा. पहिल्याचं उत्तरही तीस, दुसऱ्याचं उत्तरही तीसच आलेलं आहे. आता हे गणित चेक करूया. हा आठ आहे, हा आठ गुण्य आहे आणि तीन गुणक आहे. हा आठ मी इथं गुणकच्या ठिकाणी घेतला आणि इथला गुणक तीन हा इथं गुण्य म्हणून घेतला. दोन्हीच्या उत्तरामध्ये काय फरक पडलाय का बघा. ह्याचंही चोवीस उत्तर आलंय, ह्याचंही चोवीस उत्तर आलंय. यावरून आपल्याला काय लक्षात येतं तर संख्यांचा क्रम बदलला तरी गुणाकार तोच येतो. आता आपण काही वेगळी अशी गुणाकाराची गणित बघूया. बघा आता सात गुणिले शून्य आणि शून्य गुणिले सात या दोघांचा जर गुणाकार केला तर गुणाकारात शून्य असला तर त्याचं उत्तर गुणक किंवा गुण्य जर गुणाकारात शून्य असेल तर त्याचं उत्तर शून्यच येतं, त्याचं उत्तर शून्यच येत असतं. सात गुणिले शून्य शून्यच उत्तर येतं. आता बघा, चार गुणिले शून्य याचं उत्तर येणार शून्यच. तेच आपण गुण्य आणि गुणक यांची अदलाबदल केली तर शून्य गुणिले चार तर याचंही उत्तर शून्यच येतं आहे. यावरून आपल्याला काय लक्षात येतं आहे बघा, कोणत्याही संख्येने शून्याला गुणले किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणले तर गुणाकार शून्यच येतो. हे आपल्याला यावरून या गणितामध्ये बघा, सहा गुणिले पाच यामध्ये सहा हा गुण्य आहे, पाच हा गुणक आहे आणि याचं जे उत्तर येणार आहे पाच गुणिले सहा, पाच सक्क तीस हा त्याचा गुणाकार आहे. म्हणजे ज्या संख्येला आपण गुणणार आहे तो गुण्य असतो, ज्याने आपल्याला गुणायचं असतं तो गुणक असतो आणि जे उत्तर येतं तो आपला गुणाकार असतो. हे आपल्याला आता लक्षात ठेवायला पाहिजे. या गणितामध्ये पाच हा आपला गुण्य आहे, सहा गुणक आहे आणि तीस हा आपला गुणाकार आहे. गुण्य, गुणक आणि गुणाकार या तिन्ही गोष्टी आपण पक्क्या लक्षात ठेवूया.